महायुतीला नमवण्यासाठी आणि पुन्हा एकदा भकास आघाडीला महाराष्ट्राच्या बोकांडी बसवण्यासाठी शरद पवार यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचं शस्त्र पुन्हा बाहेर काढलेलं आहे. आपल्या साठ वर्षांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये शरद पवार यांनी हेच काम आजवर केलेलं आहे. शरद पवार यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये आता पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत आरक्षण दिलं गेलं पाहिजे. बरं, हे कोण देणार? केंद्र सरकार आणि महायुती सरकार मिळूनच देणार ना. हे स्वतः काहीही करणार नाहीत. हे चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. केंद्र सरकारमध्ये सुद्धा यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलेलं आहे. इतकी वर्ष केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये यांचीच सरकार होती, तेव्हा यांना हे शहाणपण सुचलं नाही का? एकीकडे शरद पवार असं म्हणत आहेत की आमचा मनोज जरांगे यांच्या मागण्यांना पूर्ण पाठिंबा आहे, म्हणजेच मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं, शिवाय सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी सुद्धा करायची. नुकतंच मनोज जरांगे यांनी असं सांगितलेलं आहे की मुस्लिमांच्या सुद्धा कुणबी नोंदी सापडत आहेत, तेव्हा त्यांना सुद्धा ओबीसी मधून आरक्षण द्या. मराठ्यांचं आरक्षणाचं आंदोलन संपलं की मनोज जरांगे लगेचच मुस्लिमांच्या आरक्षणासाठी मैदानात उतरणार आणि हे त्यांनी या अगोदर सुद्धा अनेकदा जाहीर केलेलं आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आरक्षणाचा विषय घुसडून शरद पवार यांना त्यांची नेहमीचीच घाणेरडी खेळी खेळायची आहे. मात्र याच शरद पवार यांना त्यांचे पुतणे अजितदादा पवार यांनीच घरचा आहेर दिलेला आहे. तो कसा आणि काय आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला स्पष्ट कळेल मित्रांनो. तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, आजचा व्हिडिओ अजिबातच स्किप करू नका. स्वतःला देवांचे बाप म्हणवणारे शरद पवार आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंदिर मंदिर फिरत आहेत. लोकसभेच्या वेळेस सुद्धा ते हनुमान मंदिरात गेले होते. बत्तीस वर्षांनंतर शरद पवार पहिल्यांदा लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला गेले होते. आता हे मंदिरांमध्ये देवाचं दर्शन घ्यायला जात आहेत की मंदिराच्या आसपासची मंदिराची किती जागा आहे आणि त्याचा सातबारा कुठे कसा आहे हे बघायला जात आहेत, त्यांचं त्यांनाच ठाऊक. आषाढी एकादशीला आणि संकष्टीला मटण खाणारी यांची प्रिय कन्या मटण खाऊन रामकृष्ण हरी म्हणते आणि आपल्या हिंदूंना ते चालतं. त्याचं कारण आहे पवारांनी फेकलेल्या तुकड्यांवर ज्यांना जगायची सवय लागलेली आहे ते यांची भलावण करणारच. आरक्षणाचा मुद्दा बाहेर काढून शरद पवार पुन्हा एकदा जातीपातीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि आपली मतं कशी वाढतील यासाठीच ते प्रयत्न करणार. मात्र मित्रांनो, आमचं तुम्हाला कळकळीचं आवाहन आहे की जातीपातीमध्ये फूट पडू देऊ नका. हिंदू म्हणून एकत्र या, हिंदूंची एकजूट वाढवा. भंपक नेत्यांच्या नादी लागून आपल्या महान धर्माला बुडवू नका. प्रपंच परिवाराने खास हिंदू माता भगिनींसाठी आणि बंधूंसाठी हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर धर्म आणि शास्त्र यांवर वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुंदर अशी माहिती असलेले व्हिडिओज आम्ही सादर करत आहोत. तेव्हा ते व्हिडिओज नक्की बघा. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हिंदू प्रपंच या खास हिंदू माता भगिनी आणि बंधूंसाठी सुरू केलेल्या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, तेव्हा त्या लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, जास्तीत जास्त प्रमाणावर आपल्या हिंदू मित्र परिवारामध्ये शेअर सुद्धा करा. ही आपली नैतिक जबाबदारी आणि काळाची गरज आहे मित्रांनो. ही गरज ओळखा आणि हिंदू प्रपंचच्या हिंदू जनजागृती मोहिमेमध्ये सहभागी व्हा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आरक्षणाचा मुद्दा sharad pawar यांनी आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काढलेला आहे. sharad pawar यांचं म्हणणं असं आहे की तामिळनाडूमध्ये ज्याप्रमाणे अठ्ठ्याहत्तर टक्क्यांचं आरक्षण देण्यात आलेलं आहे, त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत आरक्षण दिलं गेलं पाहिजे. आता बिहारमध्ये सुद्धा असाच प्रयत्न झाला होता. बिहारमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांवरून पासष्ट टक्क्यांपर्यंत वाढवली गेली होती. मात्र सुप्रीम कोर्टाने दणका दिल्यानंतर बिहारच्या सरकारला तो अध्यादेश मागे घ्यावा लागला आणि पासष्ट टक्क्यांपर्यंतचं वाढवलेलं आरक्षण पुन्हा एकदा पन्नास टक्क्यांवर येऊन ठेपलेलं आहे. मग sharad pawar कोणत्या गोष्टीचा आधार घेऊन असं सांगत आहेत की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची मर्यादा ही आता पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत गेली पाहिजे? हे स्वतः जेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हा यांना हे शहाणपण का सुचलं नाही? त्याचं कारण स्पष्ट आहे. पवारांना आरक्षण देणं याच्याशी काहीही देणं घेणं नाहीये. पवारांना फक्त आणि फक्त काड्या करायच्या आहेत, समाजामध्ये तेढ निर्माण करायची आहे, फाटाफूट करायची आहे आणि स्वतःचं राजकीय महत्त्व वाढवून घेऊन आपली राजकीय पोळी भाजायची आहे. sharad pawar यांचं वय चौऱ्याऐंशी वर्ष झालेलं आहे, तरी सुद्धा त्यांचा राजकारणाचा हव्यास काही सुटत नाही. यावरूनच अजितदादा पवार यांनी sharad pawar यांना घरचा आहेर दिलेला आहे. अजितदादा पवार यांनी नुकतंच असं विधान केलेलं आहे की जेव्हा बापाचं वय सत्तरीच्या पुढे जातं तेव्हा एखादा माणूस, एखादा बाप आपल्या मुलावर घराची सगळी जबाबदारी सोपवतो. मात्र काही जण असे असतात की हा हट्टच सोडत नाहीत. आता काही जण म्हणजे अजितदादांना स्पष्टपणे हेच म्हणायचं आहे की sharad pawar आपला हट्ट सोडत नाहीयेत. मध्यंतरी sharad pawar यांनी आपल्या पक्षाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला होता. म्हणजे sharad pawar यांनी आपला राजीनामा sharad pawar यांच्याशी चर्चा करून sharad pawar यांच्याकडे सोपवला. त्यानंतर sharad pawar यांनी शरद पवारांशी चर्चा केली आणि शरद पवारांनी शरद पवारांना असं सांगितलं की जर sharad pawar यांनी राजीनामा दिला तर पक्षाचं खूप मोठं नुकसान होईल. त्यामुळे मग नंतर sharad pawar यांनी sharad pawar यांच्याच मदतीने sharad pawar यांचा राजीनामा स्वीकारला नाही. अजितदादा पवार यांनी या अगोदर सुद्धा उघड उघड बोलून दाखवलेलं आहे की मुख्यमंत्री बनण्याची माझी आलेली संधी सुद्धा साहेबांमुळे वाया गेली. sharad pawar यांनी आपल्या लेकीला त्यांच्या गटाचा कार्याध्यक्ष बनवलेलं आहे. sharad pawar यांना जर राजकारणातून निवृत्त व्हायचं असतं तर त्यांनी तो दिलेला राजीनामा परत मागे घेतलाच नसता. इंदापूरचे हर्षवर्धन पाटील यांनी भाजपला सोड चिठ्ठी दिलेली आहे आणि त्यांनी शप गटामध्ये म्हणजेच शप राष्ट्रवादी काँग्रेस गटामध्ये प्रवेश केलेला आहे. मात्र विधानसभेला त्यांना तिकीट द्यायचं की नाही यावर शरद पवार यांनी खूप मस्त भाष्य केलेलं आहे. मस्त भाष्य म्हणजे काय? शरद पवार यांचं म्हणणं असं आहे की हर्षवर्धन पाटलांना इंदापुरातून विधानसभेच्या निवडणुकीसाठी तिकीट द्यायचं की नाही हे पक्ष ठरवेल, मी नाही ठरवणार. यांच्या पक्षामध्ये यांच्या व्यतिरिक्त कोणाचं चालतो हो? पण शरद पवार हे ढोंग दीर्घकाळापासून करत आलेले आहेत. मित्रांनो, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी स्वतःच्या बळावर सत्ता आणली. उत्तर प्रदेशामध्ये मायावतींनी सुद्धा स्वतःच्या बळावर सत्ता आणलेली होती. अरविंद केजरीवाल यांनी तर दोनदा दिल्ली आणि आता पंजाब सुद्धा काबीज केलेला आहे. मात्र साठ वर्ष राजकारण करणाऱ्या काकांना, शरद पवार यांना लोकसभेमध्ये दोन आकडी संख्या सुद्धा गाठता आलेली नाहीये आणि विधानसभेला यांना कधीच तीन आकडी संख्या गाठता आली नाही. हे यांच्या राजकारणाचं यश आहे की अपयश आहे तुम्हीच ठरवा. ज्याप्रमाणे अजितदादा पवार बोललेले आहेत की काही वयोवृद्ध लोकांनी आता हट्ट करणं सोडलं पाहिजे, या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. जोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणातून शरद पवार बाजूला होत नाही तोपर्यंत महाराष्ट्राचं अतोनात नुकसान होतच राहणार आहे. कारण शरद पवार यांनी जातीपातीची जी विषवल्ली निर्माण करून ठेवलेली आहे त्याचा फटका महाराष्ट्राला वेळोवेळी बसत असतो. राजसाहेब ठाकरे यांनी सुद्धा अनेकदा जाहीरपणे सांगितलेलं आहे की शरद पवार हेच महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं घाणेरडं आणि गलिच्छ राजकारण करतात. संकष्टीला आणि आषाढी एकादशीला मटण खाणारी शरद पवार यांची लाडकी लेक मटण खाऊन म्हणते रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. वारकऱ्यांना खरंच हे आवडलंय का? रामकृष्ण हरी म्हणणारा कुठला वारकरी संकष्टीला किंवा आषाढीला मटण खात असेल हो? वारकरी मांसाहार तरी करतो का? मग मटण खाऊन रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असं जेव्हा सुप्रिया सुळे बोलतात तेव्हा ते कानांना खटकतं, किमान आमच्या तरी. आणि म्हणून आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणा रामकृष्ण हरी पण वाजवू नका तुतारी. मित्रांनो, या मताशी सहमत असाल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला अजिबात विसरू नका. पवारांनी उचललेला आरक्षणाचा मुद्दा आणि त्यामुळे तापलेलं राजकारण यामुळे भकास आघाडीचा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आकडा वाढेल का? भकास आघाडीला याचा काही फायदा होईल का? यावर तुमचं काय मत आहे हे पण कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका मित्रांनो. अजितदादा पवार यांनी ज्याप्रमाणे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सत्तरी पार केलेल्या वयोवृद्धाने आपल्या मुलाकडे सगळी जबाबदारी द्यावी, याबद्दलही तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. प्रपंच परिवाराने खास हिंदू माता बंधू भगिनींसाठी हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून हिंदू धर्म आणि शास्त्र यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती देणारे सुंदर असे व्हिडिओ सादर करण्यात आलेले आहेत. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, आपल्या हिंदू माता भगिनी आणि मित्र परिवारामध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंचच्या धर्माचा प्रसार आणि प्रचाराच्या हिंदू जनजागृतीच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. अभिमानाने जय श्रीराम म्हणा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. आता पटापट कमेंट करायला सुरुवात करा मित्रांनो, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.